Pune शहरातील वाहतूक व्यवस्था पाहता पुणे महानगर परिवहन महामंडळानं जलद वाहतुकीचा अर्थात बीआरटीचा पर्याय पुढे आणला आणि शहरात पीएमपीचे बीआरटी मार्ग उभे करण्यात आले. मात्र या मार्गातून खासगी वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असून पीएमपी वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय, तर अपघातही मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे पीएमपी प्रशासनानं बीआरटी मार्गात खासगी वाहतुकीला पायबंद घालण्यासाठी गेल्या दोन दिवसांपासून घुसखोरी करणाऱ्या वाहनांवर कारवाई सुरू केली आहे. शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जलद करण्याच्या दृष्टीनं दोन हजार सात पासून केंद्र सरकारच्या J N N U R M योजनेतून पायलट बीआरटी मार्ग उभा करण्यात आला होता. हा मार्ग आधी डेडिकेटेड होता, त्यानंतर काही कारणामुळे मिक्स बीआरटी झाला. त्यानंतर आता केवळ दोन्ही मार्गात तीस ते चाळीस टक्के डेडिकेटेड मार्ग आहेत. या मार्गावर वॉर्डनची नेमणूक नसल्यानं सकाळी आणि सायंकाळी खासगी वाहनांचा शिरकाव बीआरटी मध्ये होतोय. त्यामुळे पीएमपी बसला मोठे अडथळे निर्माण होत असल्यानं दोन्ही मार्गात कायमस्वरूपी वॉर्डन आणि वाहतूक पोलीस नेमून खासगी वाहनांना पायबंद घातलं जाणार असल्याची माहिती मिळते आहे. Sharp news, Pune.